ठाणे पूर्व परिसरामधील गावदेवी चिखलादेवी मंदिराचं यंदाचं 150 वर्ष आहे. 150 वर्षामध्ये अतिशय उत्साहाने या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा होतो आहे. काल या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे आणि त्यांच्या स्नुषा वृषाली श्रीकांत शिंदे या या ठिकाणी दर्शनार्थ आल्या होत्या. ठाणे पूर्व परिसरातील गावदेवी मंदिराला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. महाराष्ट्रातील जत्रा यात्रांना या ठिकाणावरूनच सुरुवात होते. अतिशय प्राचीन म्हणजे जवळपास 150 वर्षांचं हे मंदिर आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातनं या ठिकाणी नागरिक येत असतात, देवीचं दर्शन घेत असतात, देवीला नवस बोलत असतात. नवस पूर्ण झाला की नवस फेडण्यासाठी येत असतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये तर या उत्सवाला अक्षरशः उधाण येतं आणि हा उत्सव खऱ्या अर्थाने लोकोत्सव बनतो. नवरात्रीनिमित्ताने मंदिरामध्ये विविध प्रकारच्या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मोठ्या संख्येने महिला दररोज या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ आणि ओटी भरण्यासाठी येत असल्याचं मंडळाच्या वतीने सांगण्यात आलं. या मंदिरामध्ये आपण अनेक वर्षांपासून येतो. इथे निश्चितपणे देवीचा वावर असल्याचं यावेळेस लता एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
नवरात्र जोरात चालू आहे आता. दररोज भजन कीर्तनसुद्धा असतं आणि दररोज आता तुम्ही पण पाहिलं समोर किती गर्दी आहे दर्शन आहे महिलांची वगैरे. माननीय मुख्यमंत्री यांच्या सौभाग्यवती आज आपल्या देवळात आपल्या देवीच्या दर्शनाला आल्या होत्या. त्याचप्रमाणे आता नवरात्र उत्सव आज जोरात सुरू असल्यामुळे सगळीकडे त्याचं जोरात धूम चालू आहे आणि सगळीकडे या महिला वर्ग आपल्या दररोजच्या प्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या म्हणजे रंग असतो त्या आपण साडीवर नेसून येऊन आपल्या आरतीमध्ये भाग घेत आहेत आणि आपली त्याप्रमाणे आपले ते त्याचा आनंद ते उपभोग करतात.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.